नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. परप्रांतीयांचा मुद्दा पुन्हा पेटणार, मनसे नेत्यांचा इशारा. केंद्रीय निवडणूक आयोगानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची मान्यता रद्द करावी यासाठी उत्तर भारतीय विकास सेना प्रमुख सुनील शुक्ला यांनी सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान उत्तर भारतीय विकास सेनेकडून घेण्यात आलेल्या या भूमिकेनंतर मनसेकडून थेट इशारा देण्यात आला आहे. आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची मान्यता राहावी किंवा रद्द करावी हे भैया ठरवणार का, असा सवाल करत मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केला. पुढे ते असंही म्हणाले, मनसे पक्षाची मान्यता रद्द व्हावी यासाठी भैया प्रयत्न करणार असतील तर याच भैयांना मुंबईत किंवा महाराष्ट्रात राहू द्यायचं की नाही याचा विचार करावा लागेल, असं म्हणत संदीप देशपांडे यांनी परप्रांतीयांना एक प्रकारे इशाराच दिल्याचं पाहायला मिळालं. पुढे संदीप देशपांडे असंही म्हणाले की प्रादेशिक पक्षांना संपविण्याचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्ष करते आणि आमच्या पक्षाची मान्यता रद्द व्हावी यासाठी भैयांकडून प्रयत्न केले जात आहेत. हे देखील त्यांचेच लोक आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून हे सगळं केलं जात आहे, असा आरोपही संदीप देशपांडे यांनी केला आहे.